हाय, आज आपण इथं बनवणार आहोत आवळा कैंडी. यासाठी मी इथं मोर आवळे घेतलेले आहेत. तर बघा हे किती छान आहेत. तर अशा प्रकारची तुम्हाला आवळे घ्यायचे आहेत. यांचं मी हे एक किलो घेतलेलं आहे आणि याला चांगलं स्वच्छ धुवून चांगलं पुसून घेतलेलं आहे. तर चला मी याला एका पातेल्यात असं घालून घेतलेलं आहे आणि या यामध्ये थोडंसुद्धा पाणी नसू नये. तर बघा याच्यावर मी अशा प्रकारचं एक झाकण ठेवलेलं आहे जेणेकरून यामध्ये कोणतंही पाणी जाऊ नये. तर बघा हे आवळ्या आवळे आपण असेच पातेल्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि यामध्ये बिलकुल पाणी घालायचं नाही आहे. तर कुकरमध्ये खाली पाणी घालून स्टँड ठेवून या प्रकारे हे पातेलं ठेवायचं आहे आणि यांना पाच ते सहा शिट्ट्या द्यायच्या आहेत. तर चला पाच ते सहा शिट्ट्या झाल्यानंतर मी याला काढलेलं आहे. तर बघा हे आपले आवळे असे छान शिजलेले आहेत. तर चला याला बाहेर काढून घेऊयात आणि थोडं थंड होऊन देऊयात. तर म्हणजेच आपले हे आवळे आहेत ते चांगले असे सुटतील. तर बघा थंड झाल्यानंतर आपल्याला याचे बी काढायचे आहेत आणि या प्रकारे हे आवळे अशा हाताने एकदम असे चांगल्या प्रकारे निघू शकतात. तर तुम्ही चमच्याच्या सहाय्याने असं काढू शकता. तर हे अजून थोडे गरम आहेत. तर थंड झाल्यानंतर तुम्ही हाताने असे एकदम चांगल्या प्रकारे काढू शकता. तर बघा ह्याचे फोडसुद्धा किती छान झालेले आहेत. तर मी तुम्हाला दाखवत आहे. तर या प्रकारे हे असे फोड निघतात. तर चला हे सगळे असे आवळ्यांचे फोड मी काढून घेते. तर बघा असं मी सगळे आवळ्यांचे फोड असे काढून घेतलेले आहेत. तर या प्रकारे मी असे दोन बाउलमध्ये घालून घेतलेले आहे. तर चला आपण आता एक किलोसाठी मी इथं अर्धा किलो साखराचं साखरेचा यूज केलेला आहे. तर बघा हे वाटीने मी असं यामध्ये साखर घातलेलं आहे आणि असं यांना एकसारखं मिक्स करून घेतलेलं आहे. शक्यतो तुम्ही या प्रकारेच करून घ्या. जर तुम्ही चमचा वगैरे यामध्ये घातला तर आवळ्याचे जे फोडे आहेत ते असे एकदम मऊ झालेले असतात, त्यामुळे तुटू शकतात. तर बघा या प्रकारे मी असं साखर घालून याला हलवून घेतलेलं आहे. तर दोन्ही बाउलमध्ये मी असंच केलेलं आहे. तर आपल्याला असं हे साखर घालून ठेवायचं आहे तीन दिवसासाठी. तर दुसऱ्या दिवशी तुम्ही याला बघू शकता की हे साखर जे आहे त्याचं पाणी सुटलेलं असतं. तर चला मी तुम्हाला दाखवत आहे. तर बघा दोन्ही बाउलमध्ये मी असं घालून ठेवलेलं आहे. तर याला आपण असं झाकून ठेवूयात. तर याला आपण दुसऱ्या दिवशी बघायचं आहे. तर बघा दुसऱ्या दिवशी फुलं साखरेचं असं पाणी झालेलं असतं. तर दोन्ही बाउलमधलं मी एकाच बाउलमध्ये घालून घेतलेलं आहे. तर बघा या प्रकारे एक बाउल माझा फुल भरलेला आहे. तर बघा पा आपल्याला ह्या साखरेच्या पाणीमध्ये हे असंच तीन दिवस ठेवून घ्यायचं आहे.
तर बघा तीन दिवस झालेले आहेत. तर तिसऱ्या दिवशी रात्री काय करायचं आहे, तर असं झाऱ्याच्या साहाय्याने आपल्याला हे सगळे आवळे काढून घ्यायचे. तर दुसऱ्या बाउलमध्ये मी असं चाळणी ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये हे सगळे असे आवळे मी काढून घेत आहेत. तर हे साखरेच्या पाण्यात खूप छान मुरलेले आहेत. तर आपण यांना असं फटाफट सगळ्या चाळणीमध्ये काढून घेऊयात. तर आपल्याला ही प्रोसेस रात्री करायची आहे, म्हणजे जेणेकरून याचं जे सगळं पाणी आहे ते खालच्या बाउलमध्ये असं पडून जाईल आणि चाळणीमध्ये नुसते आवळे राहतील. म्हणजे रात्रभर ह्याचं फुल्ल पाणी झिरपून जाईल. म्हणजे सकाळी आपल्याला हे आवळा कैंडी चांगली अशी सुकवता येईल. तर चला रात्रभर आपण यांना असंच सोडूयात. त्याच्यावर एक झाकण ठेवून आपण यांना असं रात्रभरच सोडून देऊयात. तर बघा याचं असं म्हणजे पाणी सगळं खाली निघून जाईल. तर बघा या प्रकारे आपण यांना असं झाकून ठेवूयात. आणि तुम्हाला सांगते हे उरलेलं पाणी काय करायचं आहे, तर हे खूप पौष्टिक पाणी आहे आणि यामध्ये आवळ्याचं गुणधर्मसुद्धा आलेला असतो. त्यामुळे तुम्ही एका ग्लासमध्ये एक नाही तर दोन चमचे हा रस घालून पिऊ शकता. तर हे खूप छान आहे, यामध्ये विटॅमिन पण मिळतं आपल्याला, त्यामुळे तुम्ही याचा यूज करू शकता. तर चला याला आपण फ्रीजमध्ये काढून ठेवूया. आणि तर बघा सकाळी हे अशा प्रकारे फुल्ल पाणी झिरपलेलं आहे. तर आपण असं प्लेटमध्ये यांना काढून घेऊयात. तर एका मोठ्या असे ताटामध्ये किंवा परातीमध्ये आपण यांना असं सुकवून घेऊयात. तर तुम्ही हाताने असे एक एक करून हे आवळे असे सुकवून घेऊ शकता. तर बघा असे दोन ते तीन ताटामध्ये तुम्ही असं काढून घेऊन सुकवू शकता. तर आपल्याला हे आवळे फुलं तयार होईपर्यंत दोन ते तीन दिवस चांगलं उन्हात तापून घ्यायचं आहे, म्हणजेच उन्हात ठेवून यांना सुकवून घ्यायचं आहे. तर चला असं मी दोन ताटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि यांना चांगलं सुकवून घेऊयात. जर तुम्ही गच्चीवर वगैरे ठेवणार असाल तर एक ते दोन दिवसात खूपच छान हे सुकतात. तर बघा तीन दिवसानंतर हे असे छान सुकलेले आहेत. तर बघा आपला मोरावळा म्हणजेच आवळा कैंडी खूपच छान बनलेली आहे. तुम्हीही अशीच बनवा आणि Pallavi'sLifestyleMarathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही ही रेसिपी तुमच्या फ्रेंड्समध्ये जरूर शेअर करा. तर बघा किती छान वाटली, किती छान झालेले आहेत ना आपले आवळा कैंडी. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. Thank you.